काशीनाथ नखाते सर यांच्या नेतृत्वाखाली आज हे आंदोलन चालू आहे. त्याच्यासाठी चालू आहे, जे आमच्या प्रमुख मागण्या आहेत, कष्टकरी कामगारांसाठी पेन्शन मिळाली पाहिजे, कष्टकरी कामगारांसाठी स्वस्तातली घरे घरे बांधण्यासाठी पैसे मिळाले पाहिजे आणि आम्हाला मुलांच्या शिक्षणासाठी सवलती मिळाल्या पाहिजे, शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे. आम्ही एवढं सकाळी 6 वाजल्यापासून आम्ही संध्याकाळी 7-8 वाजल्यापर्यंत कष्ट करतो, त्याचा फायदा आम्हाला होत नाही आणि त्याच्यासाठी सरकारने याची चांगली दखल घ्यावी आणि आमच्या मुलांना शिक्षण फुकट झालं पाहिजे, आमच्या मुलांसाठी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे, आमच्या मुलीसाठी शिक्षणासाठी पैसे मिळाले पाहिजे, मुलीच्या लग्नासाठी पैसे मिळाले पाहिजे. हे आमच्या मुलांसाठी, आमच्यासाठी सरकारने फुकट दवाखाना दिला पाहिजे. या सर्व मागण्या आमच्या सरकारने मान्य करावा, नाहीतर आम्ही याच्या पुढे अजून आंदोलन हे आम्ही तीव्र करू. आमचे नखाते सर, काशीनाथ नखाते सर आमचे नेतृत्व खंबीरपणे नेतृत्व करत आहेत आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही कामगार म्हणून खंबीरपणे धाराशिव जिल्हा अध्यक्ष मी स्वतः म्हणून मी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहीन आणि आमच्या सोबत जे आमचे कष्टकरी कामगार आहेत, महिला आहेत, ते सुद्धा आम्ही आमच्या पाठीमागे आम्ही सर्वजण एकजुटीने या सरकारचा निषेध करतो आणि या आमच्या जे सर्व मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण कराव्यात ते सरकारला मी विनंती करतो. धन्यवाद. आमचं हे मत आहे, आम्ही कष्ट करतो, आमच्या कष्टावर सगळे मंत्री, संत्री, मुख्यमंत्री, नगरसेवक, आमदार, खासदार हे आमच्या एका मतावर निवडून येतात आणि आमच्या मागण्या मान्य करू शकत नाहीत. मग आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे, नाही तर आम्ही त्यांची जागा आमच्या एका मतावर आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि जे आमच्या मागण्या आहेत त्या आमच्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजे. काशीनाथ नखाते आगे बढ़ो! जीतेंगे, लड़ेंगे! जीतेंगे, जीतेंगे! धन्यवाद.